अंबरनाथमध्ये बिल्डरकडून खोदकाम सुरू असताना झाड कोसळल्याची घटना काही दिवसापूर्वी घडली होती. या प्रकरणात आता अंबरनाथ नगरपालिकेने संबंधित बांधकाम करणारे बिल्डर सुशील तलरेजा, सोहन तलरेजा आणि वीरेंद्र वाधवानी यांना नोटीस बजावली असून दुसरीकडे अंबरनाथच्या ACPंनी शिवाजीनगर पोलिसांना कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. मात्र या सगळ्यात अचंबित करणारी गोष्ट म्हणजे ज्या सोसायटीच्या आवारात हे झाड कोसळलं होतं त्या सोसायटीने आता यू टर्न घेतल्याने अंबरनाथमध्ये या प्रकरणाची चांगलीच चर्चा रंगली. अंबरनाथच्या कानसई परिसरातील प्लॉट नंबर 382 मध्ये इमारतीचं बांधकाम सुरू आहे. या ठिकाणी जेसीबीद्वारे खोदकाम सुरू असताना कडुलिंबाचं एक मोठं झाड शेजारील सोसायटीच्या आवारात कोसळलं होतं. यामुळे तिथे काम करत असलेला एक गॅस कामगार गंभीर जखमी झाला होता, तर काही वाहनांचंही मोठं नुकसान झालं होतं. या प्रकरणात कुठेतरी पाणी मुरत असल्याची चर्चा अंबरनाथ शहरात होती. मात्र दुसरीकडे अंबरनाथ नगरपालिकेने बिल्डर सुशील तलरेजा, सोहन तलरेजा आणि वीरेंद्र वाधवानी यांना दोन झाडांची विनापरवानगी कत्तल केल्याप्रकरणी नोटीस बजावली आहे. महाराष्ट्र नागरिक क्षेत्र झाडांचे संरक्षण व जतन अधिनियम 1975च्या कलम 20 आणि 21 नुसार पालिकेची परवानगी न घेता झाडांची कत्तल केल्याप्रकरणी ही नोटीस बजावण्यात आली असून 7 दिवसात याबाबतचा खुलासा करावा, अन्यथा कारवाई केली जाईल असा इशारा अंबरनाथ नगरपालिकेच्या उद्यान विभागाने संबंधित बिल्डरला दिला आहे.
कानसई विभाग अंबरनाथ पूर्व येथे सुशील तलरेजा, सोहन तलरेजा आणि वीरेंद्र वाधवानी हे तिघे भागीदारांनी नगरपालिकेची कोणती पूर्वपरवानगी नाही घेता त्यांनी कडुलिंबाचं झाड तोडलेले आहेत. त्यामुळे त्या शेजारी असलेल्या अंबर सोसायटीचं आर्थिक नुकसान झालेले आम्ही स्थळ पाहणी केली ते दिसून आलं आहे. त्या मग त्या आम्हाला ती घटना कळायला आम्ही तात्काळ तिथे पोहोचलो आणि पंचनामा केला. सर त्यांना नोटीस दिली कायदेशीर आणि त्या नोटीसचा खुलासा 7 दिवसात आला. त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशन येथे इसला गुन्हा नोंदवायची कारवाई करणार आहोत.
सर, या घटनेमध्ये एक मजूर सुद्धा गंभीर जखमी झालेला होता.
हो, जखमी झालेला आहे. त्या बाबतीत आम्ही त्यांचा तपास घेण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला ती काही माहिती मिळू शकली नाही. पण त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत.
या घटनेत एक गॅस कर्मचारी गंभीर जखमी झाला होता. त्याला उल्हासनगरच्या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. तसेच शेजारील सोसायटीच्या कंपाऊंडचं आणि आवारातील गाड्यांचंही नुकसान झालं होतं. त्यामुळे हॉस्पिटलच्या MLCनुसार आणि ज्यांच्या गाड्यांचं नुकसान झालंय त्यांच्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्याचे आदेश अंबरनाथचे सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांनी शिवाजीनगर पोलिसांना दिले आहेत.
पोलीस स्टेशनला याविषयी तक्रार प्राप्त झालेली नाही असं आमचे सिनियर PIनी सांगितलेलं होतं. मी त्या अनुषंगानं PI साहेबांना ऑलरेडी इन्स्ट्रक्ट केलेलं आहे की ज्या व्यक्तीची वाहनचे नादुरुस्ती झालेली आहे आणि ज्या व्यक्ती जखमी झालेला आहे त्या दोन्ही लोकांना बोलून घ्या आणि त्यांच्या तक्रारी घेण्यासंदर्भात सांगितलेलं आहे. लवकरात लवकर गुन्हा दाखल करून घेऊ आपण.
दरम्यान या संपूर्ण प्रकरणात सुरुवातीला शेजारील सोसायटीतल्या ज्या रहिवाशांनी भूमिका घेतल्या होत्या त्यांनी मात्र आता यू टर्न घेतलाय. आम्ही दिलेले स्टेटमेंट हे राजकारणी आणि प्रेस यांच्या दबावाखाली दिले होते. तसेच या प्रकरणात बिल्डरची काही चूक नसून बिल्डरचं काम नियमानुसार चालू आहे. ही झाडंसुद्धा बिल्डरच्या चुकीने पडलेली नाहीत असं लेखी पत्र या सोसायटीच्या सदस्यांनी सोसायटीच्या लेटर हेडवर पालिकेला दिलं आहे. अचानक लागलेल्या या शोधामुळे पुन्हा एकदा या प्रकरणात काहीतरी गौडबंगाल आहे अशी चर्चा अंबरनाथमध्ये सुरू झाली. आता अंबरनाथ नगरपालिका आणि पोलीस प्रामाणिकपणे या प्रकरणाचा तपास करून बिल्डरवर कारवाई करतात का हे पाहावं लागणार आहे. Bureau report, AB Fast News, Ambernath.